गरीब मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या श्रीमंत मराठ्यांना तुम्ही पाठिंबा देत आहात, त्यामुळे गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका, असे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash Ambedkar म्हणाले. prakash Ambedkar यांनी ट्विट करताना म्हटले की, Manoj jarange Patil, तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणासाठी सरकारविरुद्ध लढत आहात, पण सरकारमध्ये कोण आहे? आताच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण, नारायण राणे यांसारखे प्रस्थापित Maratha आहेत. तर अडीच वर्षापूर्वी महाविकास आघाडीचे सरकार असताना सत्तेत सर्व प्रस्थापित Maratha होते, जसे की शरद पवार, अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात हे सर्व प्रस्थापित मराठे सत्तेत होते. prakash Ambedkar म्हणाले की, तुम्ही निवडणुकीत या श्रीमंत मराठ्यांचा प्रचार केला आणि त्यांनाच मतदान केले, मात्र तुम्ही गरीब मराठ्यांसाठी आंदोलन करत असताना दुसरीकडे आरक्षणापासून त्यांना वंचित ठेवणाऱ्या श्रीमंत मराठ्यांना तुम्ही पाठिंबा देतात. असे करून तुम्ही गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुम्ही श्रीमंत मराठ्यांना पाठिंबा दिला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुम्ही पुन्हा तीच भूमिका घ्याल आणि गरीब मराठ्यांना मूर्ख बनवाल का?